परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये यावेळेस तिरंगी लढत होतानाचं चित्र बघायला मिळतं आहे. या ठिकाणी हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळणार आहे, कारण साताऱ्याच्या महादेव जानकरांना या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने पाठिंबा दिला. या ठिकाणी अजितदादा पवार यांनी त्यांच्या कोट्यातनं रासपला आपला शिट्टीच्या चिन्हावर उभं केलं. चक्क नरेंद्र मोदी यांनी महादेव जानकरांना आपला छोटा भाऊ असं म्हणत महादेव जानकरांच्या पाठीशी आपली ताकद उभी केली, त्या ठिकाणी सभा देखील घेतली. मात्र ठाकरे गटाच्या संजय बंडू जाधव यांनी या ठिकाणी कडवं आव्हान निर्माण केलं आहे. तर वंचित बहुजन आघाडीने पंजाबराव डख यांना उमेदवारी अर्ज दिला आहे. पंजाबराव डख हे हवामान तज्ज्ञ आहेत, त्यामुळे संपूर्ण राज्यात त्यांना फॉलो करणारा शेतकरी वर्ग खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे त्यांचं देखील स्वतःचा असा वैयक्तिक करिश्मा आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये वंचित किती मतं घेते हे बघणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. मात्र सध्या तरी या ठिकाणी घरचा विरुद्ध बाहेरचा असा प्रचार शिगेला पोचला आहे आणि संजय बंडू जाधव विरुद्ध महादेव जानकर असा थेट सामना या ठिकाणी बघायला मिळतो आहे. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.